इच्छा भगवंताची परिवाराकडून मंत्री आदिती तटकरे यांना सोलापुरी चादर, शेंगा चटणी आणि कडक भाकरी देऊन किसन जाधव यांनी विशेष सत्कार केला.
महाराष्ट्र राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश युवक अध्यक्ष सूरज चव्हाण हे गुरुवारी सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. यानिमित्त ग्रामीण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा कार्यालयात इच्छा भगवंताची परिवाराकडून प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी त्यांचा विशेष सत्कार केला. जगप्रसिद्ध अस्सल सोलापुरी चादर, गुलाबी रंगाची शाल, ज्वारीची भाकरी, शेंगाची चटणी यावेळी भेट देण्यात आली. या प्रसंगी ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, राजेंद्र हजारे, शिवराज जाधव, महेश निकंबे, आनंद मुस्तारे, इरफान शेख, चेतन नागेश गायकवाड, महेश कुलकर्णी, प्रमिला बिराजदार, प्रमिला स्वामी, रुक्मिणी जाधव, संगीता गायकवाड, लक्ष्मी पवार, किरण शिंदे, तुषार जक्का, बाबू अड्डेवाले, अमोल जगताप, माणिक कांबळे, वसंत कांबळे, हुलगप्पा शासम, ओंकार हजारे, नागराज गायकवाड, पवन बेरे, श्रीनिध नलगोटले आदींची उपस्थिती होती.